गरज नसलेला शक्तिपीठ महामार्ग त्वरित रद्द करावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात नामदेव पायरीजवळ विठोबाला साकडं घातलं. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते तसेच शक्तिपीठ महामार्गामुळे बाधित बारा जिल्ह्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते.
साहेब, पंढरपूरकडे आता तुम्ही सगळे शेतकरी आणि नेते रवाना होत आहे. विठ्ठलाला साकडं घालणार आहे. शेतकऱ्यांना काय आव्हान कराल? कुठे एकत्र येण्याचं आव्हान तुम्ही करता?
गरज नसलेला शक्तीपीठ रद्द व्हावा ही महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. गेले वर्ष सव्वा वर्ष आम्ही सातत्यानं सांगतो की हा गरज नसलेला महामार्ग आहे आणि म्हणून परवा आम्ही बारा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलं, विधिमंडळात त्याचा आवाज उठवला, परंतु सरकार ऐकायला तयार नाही. जनतेचं सरकार ऐकत नाही, लोकप्रतिनिधींचं सरकार ऐकत नाही, शेवटी विठ्ठलाचं तरी ऐकतो का? हे साकडं घालण्यासाठी आम्ही पंढरपूरला आज सगळेजण बारा जिल्ह्यातली लोक जात आहोत आणि विठ्ठलाला साकडं घालणार आहे की सहा तारखेला महायुतीचे लोक ज्यावेळी अभिषेकाला येतील, दर्शनाला येतील, त्यानिमित्तानं त्यांना या ठिकाणी या शक्तिपीठाचा फेरविचार करण्याची बुद्धी देऊ, ही विठ्ठलाला आम्ही साकडं घालणार आहोत.
देव ऐकल मात्र देवेंद्र ऐकल का?
आता देवांच्या माध्यमातून विठ्ठलाच्या
पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जय. स्वाभिमानी शेतकरी.